प्रसिद्ध मराठी अभिनेते avinash narkar सोशल मीडियावर बरेच सक्रिय असतात. विविध trending रील्स बनवून ते सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. चाहते जरी त्यांच्या एनर्जीचे कौतुक करत असले तरी ट्रोलर्स मात्र त्यांच्या वयावर जाणीवपूर्वक टीका करताना दिसतात. अशातच आता अविनाश नारकरांनी ट्रोलिंगवर प्रतिक्रिया देताना प्रत्येकामध्ये जोकर असतो असं म्हटलंय. जाणून घेऊया ते नेमकं काय म्हणाले. अनेकदा कलाकारांना ट्रोलिंगला सामोरं जावं लागतं, ज्याला काही कलाकार सडेतोड उत्तर देतात तर काही मात्र दुर्लक्ष करतात. याच विषयावर बोलताना अभिनेते अविनाश नारकर यांनी ट्रोलर्सला प्रत्युत्तर दिलंय. सोशल मीडियावर विविध रील्स शेअर केल्यामुळे अनेकदा त्यांनाही ट्रोलिंगचा सामना करावा लागलाय. बऱ्याचदा ट्रोलर्स आपल्या मर्यादा ओलांडतात, पण त्यांना प्रत्येक वेळी उत्तर देणं सगळ्यांनाच पटत नाही. अलीकडेच अविनाश नारकर यांनी एका मुलाखतीत ट्रोलिंगवर भाष्य केलं. ते म्हणाले, प्रत्येकामध्ये एक जोकर असतो. मला असं वाटतं की एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाण्याचा प्रयत्न तर केला पाहिजे. जर मला स्वतःला वेडवाकडं नाचावंसं वाटत असेल तर मी वेडवाकडं नाचणार. मग लोक म्हणतात की ते जगासमोर कशाला, तर मला त्यांना विचारावंसं वाटतं की काय समस्या आहे? मी कसा वेडावाकडा नाचतो हे माझ्या बरोबरीनं मला दहा लोकांनी सांगणं यामध्ये मला आनंद आहे. त्यातले चार म्हणतात की मूर्खासारखं काहीतरी करू नको, अशी मला टपली मारली तरी ठीक आहे. कारण मला वाटतं आपल्याला जे आवडेल, जे भावेल ते आपण करावं. बोलणाऱ्यांना जे बोलायचंय ते बोलू दे. त्यांच्या बरोबरीनं काही लोक असतात जी कौतुक देखील करणारी असतात. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.